नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याचं साहित्य तुम्ही लिहून घ्या आणि कृती पाहून घ्या आणि माझ्या चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुम्ही पण नक्की घरी करायचा प्रयत्न करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग
चला तर मी आज बनवणार आहे डाळव्यांचे मोदक. फुटाण्याची डाळ असते त्याचे मोदक. ही एक वाटी डाळ घेतली आहे, अर्धी वाटी साखर घेतली आहे. साखर तुमच्या आवडीनुसार घालू शकता तुम्ही, कमी जास्त. दहा ते बारा काजू घेतले आहेत, वेलची पावडर आणि इथे तूप गरम करून पातळ करून घेतलं आहे. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. प्रथम काय करूया आपण, हे डाळवं आहेत हे थोडीशी गरम करून घेऊया. हलकीशी गरम करायची आहे, जास्त नाही. आता मी हे काजू गरम करून घेत आहे. थोडेसे असे सादळल्यासारखे झालेले आहेत पावसामुळे, तर ते थोडेसे असे छान कुरकुरीत होतील एवढपर्यंत भाजून घ्यायचे आहे. हे पहा, आता काजू पण छान भाजून झालेले आहेत. मी गॅस ऑफ करते. हे पहा, आता मी काय करते, आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर टाकली आहे अर्धी वाटी आणि ती फिरवून घेते आणि याची पिठी साखर बनवून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. हे पहा, आता ही पिठी साखर झालेली आहे. आता आपण ही साखर काढून घेऊया एका भांड्यामध्ये. हे पहा, आता मी याच भांड्यामध्ये ही डाळ जे आहे ते बारीक करून घेते. जास्त पावडर करायची नाही, बारीक पावडर थोडंसं रवाळ ठेवायचं आहे, नाहीतर जास्त जर बारीक पावडर तुम्ही केलीत ना तर टाळ्याला चिकटू शकतं. हे पहा, आता हे डाळे बारीक करून झाले आहेत. आता मी एका परातीमध्ये हे काढून घेते. आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये मी हे काजू आहेत हे पण बारीक करून घेते. हे पहा, आता हे काजू पण बारीक करून घेतले. आता हे पण आपण ह्या डाळीच्या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. आता त्याच्यामध्ये ही पिठी साखर पण टाकून घेऊया. आता ही वेलची पावडर ही पण टाकून घेऊया.
चिकटून बसली आहे. आणि आता हे मी आता सगळं व्यवस्थित कालवून घेते. आता हे तूप आहे पातळ करून घेतलं आहे, हे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आणि थोडं थोडं ऍड करून घेणार आणि कालवून घ्यायचं आहे व्यवस्थित. चला तर असे हे मोदक तयार झाले आहेत. दहा ते अकरा मोदक तयार होतात या याच्यामध्ये. मी या साच्याच्या साहाय्याने हे मोदक केलेले आहेत. थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि करून घ्यायचे, पटपट होऊन जातात, वेळ लागत नाही. चला तर मग असा हा छान छान नैवेद्य तुम्ही तुमच्या बाप्पाला नक्कीच करू शकता. चला तर अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.